स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्ह तर्फे समाजोपयोगी उपक्रमांची परंपरा कायम ठेवत इचलकरंजी महानगरपालिका संचलित आधार शहरी बेघर निवारा केंद्रासाठी आवश्यक जीवनावश्यक साहित्य भेट देण्यात आलं. या अंतर्गत 30 कॉट, 30 गाद्या, 30 ब्लँकेट्स आणि एक TV संच सुपूर्द करण्यात आला. या सुविधेमुळं निवारा केंद्रात राहणाऱ्या बेघर नागरिकांना अधिक चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध होणार आहेत. शहरातल्या रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हच्या वतीनं आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या अनुषंगानं आज बेघर निवारा केंद्राला साहित्य वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून इचलकरंजी महानगरपालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील उपस्थित होत्या. त्यांनी रोटरी क्लबच्या या सामाजिक कार्याचं कौतुक करताना सांगितलं की बेघर आणि वंचित घटकांसाठी सुविधा निर्माण करणं ही खरी समाजसेवा आहे. रोटरी क्लबनं उचललेलं पाऊल इतर संस्थांसाठी प्रेरणादायी आहे. रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्ट 3170चे गव्हर्नर अरुण भंडारे यांनीही आपले विचार व्यक्त करताना रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्हनं हाती घेतलेल्या विविध प्रकल्पांचं कौतुक केलं. त्यांनी सांगितलं की रोटरी ही फक्त एक संस्था नसून ती समाज परिवर्तनाची चळवळ आहे. या प्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष साधले, सेक्रेटरी मयूर पाटील, प्रकाश मोरबाळे, सतीश मेटे, अमित खानाज, विवेक हासबे, गणेश निकम, अरुण चौगले, गिरीश कुलकर्णी, राजेश कोडुलकर, विठ्ठल तोडकर, सुधीर लाटकर, सुनील मांगलेकर, RB Patil, Kalpesh Mehta, Ravi Kolekar, Sunil Mangalekar, Rotaract club of Ichalkaranji एक्झिक्युटिव्हचे members मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ इचलकरंजी एक्झिक्युटिव्ह समाजातील वंचित, उपेक्षित आणि गरजू घटकांसाठी सातत्यानं उपक्रम राबवत असतं. आधार शहरी बेघर निवारा केंद्रातली ही साहित्य भेट केवळ मदत नव्हे तर मानवतेचा एक जिवंत संदेश असल्याचं उपस्थितांनी नमूद केलं. साहित्य दिल्यानंतर बेघर केंद्रातील वयोवृद्ध नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंद व्यक्त होत होता. त्यांना चांगल्या सुविधा या ठिकाणी मिळतात अशा एका वृत्तानं बोलून आपल्या शब्दात दाखवले तरी रोटरी क्लबनं जे आम्हाला साहित्य दिलंय हे आमच्या कुटुंबानं आम्हाला कधी दिलं नव्हतं, पण आमची काळजी तुम्ही घेतल्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी राहू अशा शब्दात त्यांनी आभार मानले आहेत.